सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. ह्या पोस्टबरोबर एक पत्रक मी फेसबुकवर अपलोड करत आहे. ते पत्रक वाचलं तर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. एक हिंदू युवा वाहिनी म्हणून एक संघटना आहे, पहिल्यांदाच तिचं नाव ऐकतोय, पण एक फोकसमध्ये येण्यासाठी, एक प्रसिद्धी मिळवण्यासाठी ह्यांना माहिती आहे की असा काहीतरी उचापत्या केला की आपण फेमस होऊ. पण त्या पत्रकात त्यांनी असं उल्लेख केलेला आहे की काळाराम मंदिराच्या आसपास जे तुमचे निळे झेंडे आहेत, जे पिवळे झेंडे आहेत, तुम्ही मंदिराच्या चारही बाजूने जे मंदिरामध्ये ये जा करता, हे बंद करा, अन्यथा ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील व परत तुमच्या गळ्यात मटकं व पाठीला झाडू बांधण्यात येईल. तर तो हिंदू युवा वाहिनीचा जो कोणी संस्थापक अध्यक्ष असेल ना, त्या हरामखोराला, मनुवादी मानसिकतेच्या जातीयवादी घाणीतल्या किड्याला माझं सांगणं आहे, तू समोर ये. एक 17 वर्षाच्या पोराला तू पत्रक वाटायला होतो, स्वतः कुठल्या बिळात बसला, तुझ्यात खराच दम आहे तर तू बाहेर ये. मग तुझ्या पाठीला झाडून तुझ्या गळ्यात मटकं लावायचं का काय करायचं ते आम्ही बघतो. ते मंदिर तुमच्या बापाची मक्तेदारी नाही जे तिथं बंधन आम्हाला घालायला. त्या मंदिरात जायची बी आम्हाला कोणाला इच्छा नाही, कारण आम्ही अशा थोतांड गोष्टी मांडतच मानतच नाही. पण ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अडवलं जाईल त्या ठिकाणी आमची एक अस्मिता म्हणून आम्ही तिथे एंट्री करणारच. आणि आता आम्ही सांगतोय, मंदिराच्या चारी बाजूला आम्ही निळे पिवळे झेंडे लावून दाखवतो. काय उपटायचं ते उपटा. लाज वाटत नाही तुम्हाला, तिथल्या प्रशासनाला? आरोपीचा आम्ही शोध घेतो आहोत, आरोपी 17 वर्षाचा आहे, त्याचा मास्टर माइंड शोधा. तिथले कमिशनर, SP, तुम्हाला दोघांनाही आमचा इशारा आहे, दलित पॅन्थर सेना, नाहीतर ह्याचे परिणाम महाराष्ट्रभर भयानक होतील ना. आणि आपल्यातले जे बांडगुळ आहेत ना, त्यांनी बी जरा डोक्यात घ्या, कुठं कामं करायचे कुठं नाही. हा दुसऱ्याची चाटुगिरी करता म्हणून हे दिवस येतात आपल्यावर. निघाले संविधानाची रक्षा करायला हरामखोर कुठले, पैशासाठी आई बहिणीला विकणारे तुम्ही.
लाज वाटा पाहिजे तुम्हाला. दलित पॅन्थर सेनेच्या नाशिकच्या सर्व कार्यकर्त्यांनी तयार राहायचं. एक झटका मंदिरापाशी आपण करून जाऊ, कुणाचा बाप आम्हाला अडवतो ते बघतो आम्ही आता. लवकरच येतो नाशिकमध्ये. आरोपीला अटक नाही केली त्याचे परिणाम महाराष्ट्र बघेल. तिथल्या SPला, तिथल्या शासकीय यंत्रणेला आमचा कडक शब्दात इशारा आहे. परत असल्या गोष्टी आम्ही सहन करणार नाहीत, स्पष्ट सांगतोय. राजा होतो आम्ही, राजा, लक्षात घ्या. समोरासमोर भिडणारी अवलाद आहे आमची. असे छुपे वार करणारे आमची अवलाद नाही. 17 वर्षाच्या पोराला पुढं करून पत्रक वाटायला होतं आणि स्वतः बिळात लपून बसता. हिंमत आहे तर लढा, दाखवतो आम्ही काय आहे ते. मनुवादी अवलादींनो, येतोय लवकरच. निळे झेंडे काढा, आजूबाजूचे पिवळे झेंडे काढा. तुमच्यामुळं मंदिर अपवित्र व्हायलंय. आता बघू, वेट अँड वॉच. जय भीम.